आपण गेल्या वेळेला चुडीवाला हा धडा करत होतो, त्यात आपण पाहिलं अब्दुल नावाचा एक माणूस जो बांगड्या विकण्याचा व्यवसाय करत होता, तो गरीब होता, तरी सुद्धा तो समाजसेवा करण्याची इच्छा ठेवतो. या धड्यातून आपल्याला ते शिकवलंय ना, आपण कोणाची तरी सेवा करावी का नेहमी दुसऱ्यांनीच आपली करावी? अच्छा, विचार करतायत, बाप रे, विचार नसतो करायचा, आपण दुसऱ्यांची सेवा करायची ताकद ठेवायची. बराच उशीर झाला होता. अमरावतीहून आलेली निमंत्रित मंडळी मोटारीतून जाणार होती. आता बघा, अब्दुल जेव्हा आलेला होता कुठे, त्या आश्रमामध्ये, तेव्हा तो कार्यक्रम संपता संपता रात्र झाली होती. तो नॉर्मली बसने यायचा, पण अमरावती सारख्या छोट्या शहरामध्ये बसेस एवढ्या रात्रीपर्यंत सुरू असतात का? नाही. आता हे दाजीसाहेब पटवर्धनांना माहिती होतं, म्हणूनच त्यांनी जे लोक मोटार घेऊन म्हणजेच कार घेऊन आलेले होते त्यांच्या बरोबर त्याला बसवलं आणि त्यांना सांगितलं की याला सिटीपर्यंत सोडा, अमरावती शहरापर्यंत सोडा. त्यांनी अब्दुलला त्यात बसवले. मोटार धावत होती. अब्दुल विचार करत होता, आज शन्नूला आणायला हवे होते का? ती तिने हे सगळं पाहिलं असतं तर तिचा जो गुस्सा आहे म्हणजे तिचा जो राग आहे तो काही अंशी कमी झाला असता. आता बघा, आकाशात अष्टमीचा चंद्र हसत होता, म्हणजे त्या दिवशी अष्टमी होती. आकाश मेघरहित म्हणजे कुठलेही काय नव्हते, मेघ म्हणजे काय, ढग, ढग बिलकुल नव्हते, अगदी स्वच्छ निरभ्र आकाश होतं. निळ्या नतळाई नितळाईने नटले होते, म्हणजे छान शुभ्र निरभ्र आकाश होतं. वातावरण अंतर्बाह्य. बघा तो आज खुश होता ना, आपल्या मूडवर असतं वातावरणाचं. ज्या दिवशी बघा तुमचा मूड चांगला आहे त्या दिवशी वेळ कसा पटपट जातो, तो दिवस कसा गेला ते तुम्हाला कळत नाही, कारण तुम्ही खुश असता. ज्या दिवशी तुमचा मूड नसतो त्या दिवशी तुम्हाला कसं वाटतं, बोरिंग, दिन ही नहीं जा रहा है, पूरा दिन काम कर रहे, असं होतं की नाही कधी कधी? म्हणजे आपल्या मनावर असतं की नाही. आज तो खुश होता की नाही, त्याचा सत्कार झाला होता ना, बांगड्या विकणाऱ्या त्या अब्दुलचा सत्कार झाल्यामुळे तो खुश होता. आता त्याला घरी गेल्यावर कळणार खुशी क्या होती है. अंतर्बाह्य प्रसन्न वाटत होते. अंबादेवीच्या चौकात मोटार थांबली. अब्दुल खाली उतरला आणि घरी आला. आता घरी कोण होती? शन्नू. शन्नूला काय यायचा राग. कधी यायचा राग? तो तपोवनात गेला की. कारण तिला वाटायचं हा तपोवनात जेव्हा जेव्हा जातो तेव्हा एक दिवस दुकान काय राहतं, बंद राहतं, म्हणजेच तिचं नुकसान होतं. म्हणून तिला काय यायचा राग. आणि ती राग आल्यावर लगेच वाघ दाखवायची, है की नाही, अगदी. हा, अब्दुल येता शन्नू उठली, थाळीत चपाती आणि वांग्याची भाजी घेऊन तिने थाळी अब्दुल समोर ठेवली.
अब्दुल एखाद्या अपराध्यासारखा, आता तो इतका वेळ खुश होऊन आला, आता अपराधासारखा मान खाली घालून जेवू लागला. का? कारण त्याला माहिती आहे आताही काहीतरी बोलणार. मग तो दुकान बंद ठेवून तिकडे सत्काराला गेल्यावर त्याचा घरी सत्कार होणारच ना, है ना? मग होणार, आता सुरू करणार ती पद्धतशीरपणे, है ना? तो विचारतो, तू नहीं खाएगी? त्याच्यावरती लगेच उत्तर देते, नहीं, जी नहीं चाहता खाने को. हे हे जेवण मला जेवण्याची इच्छा नाही. मग तो विचारतो, अनवर जेवला? अनवर म्हणजे त्याचा मुलगा. त्यावरती म्हणते जेवला, पण खिम्यासाठी हट्ट धरून बसला होता. म्हणजे हा काय आहे? टॉन्ट आहे. आज तुझ्या मुलाला खिमा खायची इच्छा होती, पण तू दुकान बंद ठेवलं, त्यामुळे तू कमवलं नाही आणि तू कमवलं नाहीस, त्या मुलाला हवी ती गोष्ट कशी येणार? म्हणून मुलाला नाही मिळालं. आता एखाद्या कुठल्याही माणसाला, तो अब्दुल असू दे किंवा कोणीही असू दे, कुठल्याही माणसाला जर असं सांगितलं की तुझा मुलगा किंवा मुलगी आज जेवलेली नाही नीट, तुझी बायको आज जेवलेली नाहीये, त्या माणसाला ते त्याच्या पुढचं जेवण जाईल का? साहजिकच नाही जाणार. तसंच कोणाचं झालं? अब्दुलचं झालं. अब्दुलच्या हातातला घास हातातच राहिला. एकाएकी जेवणावरची इच्छाच मरून गेली, म्हणजे जेवणाची इच्छाच राहिली नाही त्याची. तोंडात घास घोळू लागला. जो एक घास त्याने घेतला होता तो सुद्धा त्याला आता गिळवत नव्हता. मग तीच म्हणते, कितीदा सांगितलं हा धंदा सोडून दुसरा धंदा सुरू करा, पण पण कंटिन्युअस कॅसेट चालू, हा दुसरा धंदा सुरू करा. शन्नूचे पुढचे बोलणे अब्दुलने ऐकलेच नाही. का? कारण त्याला त्यातला शब्दन शब्द पाठ होता, त्याला माहिती होतं ही काय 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 आता बोलणार. तो आपला शांत राहतो. लेट त्याला लवकर हात धुवून अनवरच्या शेजारी येऊन पडला. शन्नूचे बोलणे त्यातला शब्दन शब्द त्याला पाठ होता, कारण कितीदा तरी तेच ते बोलून झालेले होते. तो थोडासा जोराने पण शन्नूला ऐकायला जाईल अशा आवाजात बोलला, नवीन धंदा नवीन धंदा, भांडवल नको, कुठून आणणार? भांडवल म्हणजे लागणारा पैसा. पण ऍक्च्युली त्याला स्वतःला जो त्याच्या अब्बाजांपासूनचा धंदा होता तो सोडवत नव्हता. हे बघा, प्रत्येकाला स्वतःचं काम आवडत असतं, म्हणूनच माणूस त्या प्रोफेशन मध्ये असतं. आणि माझं स्वतःचं असं स्पष्ट मत आहे की जे तुम्हाला मनापासून काम आवडतं, हा लोळत पडायचं सोडून, हा आणि टाइमपास करायचं सोडून, हा जे तुम्हाला मनापासून काम आवडतं त्यामध्ये काम करा. याने ना तुमची एनर्जी अख्खा दिवस छान राहते. काम केल्याचा तुम्हाला कंटाळा येत नाही, कारण तुम्ही तुमचं आवडीचं काम करता. हा नाहीतर मग काय होते? चिडचिड होते माणसाची. आता बघा, शन्नोने अब्दुलला जेवायला काय काय दिलेलं? चपाती आणि वांग्याची भाजी. अमरावतीवरून आलेली निमंत्रित मंडळी कशातून जाणार होती? मोटारीतून. मोटार कोणत्या चौकात थांबली? अंबादेवीच्या. उदास काय होता? चेहरा. मेघरहित काय होते? आकाश. पहिला आणि दुसरा प्रश्न लिहा. चला बघा, तो बांगड्या विकणारा सुद्धा किती काम करायचा. अब्दुल्ला बांगड्यांचा व्यवसाय सोडवत नव्हता, कारण कोणापासून तो व्यवसाय आलेला होता? त्याच्या अब्बाजानपासून, आणि म्हणून त्याला ती इच्छा होती. आता बघा, अनवर खिम्यासाठी अनवर खिम्यासाठी हट्ट धरून बसला होता. हे ऐकल्यावर अब्दुलवर काय परिणाम झाला? पहिली गोष्ट, अब्दुलच्या हातातला घास हातातच राहिला. कोणाही वडिलांना त्याची मुलं जेवली नसतील तर अन्न गोड लागणार नाही. जेवणावरची इच्छा मरून गेली. पुढचं, आज तो किती खुश होऊन आला होता, म्हणजे तो व्यवस्थित बसून जेवला असता की नाही, पण तो जेवला नाही. जो एक घास त्याने खाल्ला होता तो घास सुद्धा त्याच्या तोंडात घोळू लागला. नाही जी नहीं चाहता खाने को. कोण कोणाला म्हणाल? अब्दुल्ला, अब्दुल शन्नूला म्हणाला. फक्त सहावा एकच प्रश्न लिहा. हा, हे उलट झालंय, शन्नू अब्दुल्ला पाहिजे. हा फक्त एकच तक्ता लिहा. चला हे बघा, नवरात्र संपले होते आणि त्यात धंदा चांगला झाला होता. पूर्वीच्या काळी बायका ह्या हातामध्ये भरपूर बांगड्या भरायच्या आणि त्या दर सणाला बांगड्या बदलायच्या. का बदलायच्या? कारण आहे ना, त्या बांगड्या ना ते टाईट घालायच्या हातात, कारण ते लोक घरातलं सगळं काम करायचे, झाड लोट, त्यावेळेला शेणाने सारवलं जायचं, कपडे धुवायचे असायचे, भांडी घासायची असायची, जात्यावर दळण करायचे, सगळेच कामं हाताने होती. परिणामी त्या बांगड्या दररोज शेण, माती, शेतातली कामं याने त्या बांगड्या खराब व्हायच्या. परिणामी ते लोक प्रत्येक सणाला त्या बदलायचे. पण आता कोणी शेणे मातीत काम करतंय का? निदान शहरातली लोक तरी नाही करत. गावी आजही सणांना बदलतात. आणि शहरात आता माझ्यामध्ये एवढ्या सगळ्या बांगड्या घातल्याही जात नाही, सणावाराला घातल्या जातील. लोक आता दिवाळीच्या तयारीला लागले होते. रघुभैयाने दुकानाला रंग देण्याचे काम काढले होते. अब्दुल दुकानावर आला, त्याचा चेहरा उदास दिसत होता. रघुभैयाने त्याला आवाज दिला, क्यों आज दुकान नहीं खोलता?
देवळातल्या पहारेकऱ्याने, बस बस, देवळातल्या पहारेकऱ्याने दोनचे टोले दिले. पूर्वीच्या काळी प्रत्येकाकडे घड्याळ नव्हती. मग जवळपास तुमच्या चर्च असेल किंवा देऊळ असेल तर तिथे ते तासा तासाने टोले द्यायचे, म्हणजे लोकांना कळायचं की एक तास झाला, आता पुढचा वेळ आलेला आहे. पूर्वीच्या काळच्या लोकांना त्याचं गणित होतं त्यांचं की रात्री किती वाजले हे त्या आवाजावरून त्यांना कळत असे. कारण पूर्वी प्रत्येकाकडे घड्याळ वगैरे अशी काही संकल्पना आपल्याकडे नव्हती. आता मात्र सगळ्यांकडे घड्याळ असतच. शन्नू घोरत होती, अनवर गाढ झोपला होता. अब्दुल उठला अगदी हलकेच. कोपऱ्यात बांगड्यांच्या पेटीवर, आता ही पिशवी जी आहे जी बांगड्यांच्या पेटीवर ठेवलेली आहे, ही ह्याची पिशवी कशाची होती? तो सहा महिने त्यात वस्तू गोळा करायची. कसल्या? त्या बायकांनी सांगितलेल्या रिबिनी, पिना, आरसा अशा सगळ्या गोष्टी तो जमा करायच्या आणि तो त्या सगळ्या जमा करून घेऊन जायचे. तेव्हाच्या मुली दोन वेण्या बिण्या घालत असत, त्यामुळे त्यांना रिबनीची वगैरे आवश्यकता होती. पेटीवर ठेवलेल्या प-, एक एक वस्तू तो बाहेर काढू लागला. पावडरचा डब्बा, पावडरचा डब्बा कळतो ना? हा, लावता तोंडाला तोच. रुमाल, ओरिजिनल ब्युटी बिलकुल नाही. हा, ते मुलतानी मिट्टी आणि चंदन का लेप, चलो ओरिजिनल. हा, रुमाल, रिबनी, पिना, पिना माहितीये ना केसांना लावतात त्या पिना, बास. हा, सोनेरी बांगड्या, साध्या बांगड्या, नायलॉनच्या बांगड्या. संक्रांतीला हे सगळं तपोवनात नेण्यासाठी त्यांनी जमवलेलं होतं. तिथे चुडीवाला चुडीवाला म्हणून स्त्रिया मुलीबाळी धावत येणार होत्या. काही काळ तरी सारे विसरून हसणार होत्या. बघा, या कुष्ठरोग्यांचं जीवन बिलकुल इझी नसतं. तुम्हाला जर आठवत असेल, मी तुम्हाला लास्ट टाइम लेसन जेव्हा सुरू केला होता तेव्हा पण सांगितलं होतं, जर तुम्हाला लाईफमध्ये तुम्ही जर अमरावती साईडचे असाल आणि तुम्ही जर कधी तपोवनाला भेट देऊ शकला, डेफिनेटली द्या. त्याचबरोबर जर नागपूर साईडचे असाल तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, नागपूर आणि चंद्रपूरच्या ऍक्च्युली बॉर्डरवर आनंदवन म्हणून आश्रम आहे. बाबा आमटेंनी तो सुरू केलेला होता. आता त्यांचा मुलगा तो चालवतो, मुलगा आणि सून. तर तिथे तुम्ही भेट देऊ शकता. आता तुम्ही म्हणाल का भेट दिली पाहिजे? आपण आहे ना लाईफमध्ये ना कंप्लेंट बॉक्स असतो. कंप्लेंट बॉक्सचा अर्थ कळतो? काही झालं तरी, पाऊस जरी पडला, शेट आजच या पावसाला यायचं होतं, मी आताच जाणार होतो ना जरा बाहेर. किंवा ऊन जरी पडलं, शेट कसलं ऊन पडलंय राव आज, अरे नुसतं ना कुठे जायचं म्हटल्यावर नुसतं घामानेच भिजायला होतं. हा, थंडी पडली, काय काहीतरी चांगला टी शर्ट बिशर्ट घालून जाणार होतो, त्याच्यावर स्वेटर घालावं लागतंय, थंडी पडली. म्हणजे काही झालं तरी आपलं काही ना काहीतरी कारण असतंच. आपला फेवरेट नाश्ता बनला तर आपल्याला वाटतं जेवणच माझं फेवरेट नाही, जेवण फेवरेट बनलं तसं वाटतं संध्याकाळी आता ही हेच खायला घालणार, हिने आत्ताच बनवलं म्हणजे संध्याकाळी पण हेच खावं लागणार. म्हणजेच आपण कुठल्या ना कुठल्या पद्धतीने कंप्लेंट करत राहतो, सगळं व्यवस्थित असलं तरी. जेव्हा आपण अशा आश्रमात जातो आणि जेव्हा हे बघतो की त्या लोकांचे हातपाय असतात का नीट, नाही, बोटं सडलेली असतात, बोटं छोटी छोटी राहिलेली असतात, तरी त्यांनी मशिनरीज मॉडिफाय केले. मी तपोवनात गेलेली नाही, पण मी आनंदवनात गेलेली आहे. तर तिकडच्या ते कार्यशाळा म्हणजे वर्कशॉप आहेत त्यांचे, ज्याच्यामध्ये ते लोक मशिनरीज मॉडिफाय करून ते सगळं काम करतात. आनंदवनात ते जे लोक आहेत रोगी, ते संगीतापासून शेतीपासून सगळी कामं करतात आणि ते त्यांनी स्वतःला ऍडजस्ट करून केलेलं आहे. जेव्हा आपण अशा लोकांना बघतो ना की ते लाईफमध्ये त्यांच्या इतके प्रॉब्लेम्स आहेत तरी ते कंप्लेंट करतायत का? नाही, ते त्याच्याशी फाईट करतायत आणि पुढे जीवन जगतायत. तेव्हा ना आपण ग्रेटफुल होतो त्या देवासाठी, की आपण त्या परमेश्वराचा आभार मानायला लागतो मनातल्या मनात, की त्याने आपल्याला हात पाय डोळे आपली पंचेंद्रिय व्यवस्थित दिली. आणि तेव्हा आपल्याला जाणीव होते की ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे जी त्याने आपल्याला दिलेली आहे. त्याच्या पुढचं सगळं आपण मेहनत करून मिळवू शकतो. आज आपल्याकडे असलं तरी आणि नसलं तर तर मिळवणं आपलं कामच आहे, आणि जर आहे तर त्याच्या पुढे जाऊ शकतो. पण आपण जे कंप्लेंट करायचा प्रॉब्लेम असतो ना आपला, तो बंद होतो. म्हणून अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल किंवा अशा स्वरूपाचे आश्रम असेल, यांना माणसाने ना भेट द्या द्यावीच असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. याने आपण आहे ना जागेवर राहतो, आपल्याला जाणीव राहते की आपल्याकडे किती गोष्टी आहेत ज्या लोकांकडे नाहीच आहेत. आता ज्या अनाथ आश्रमात मुलं राहतात त्यांच्याकडे तर हे घरच नाहीये रे. आपल्याकडे तरी आई बाबा घर सगळं आहे ना. काही गोष्टी नसतील पण मे बी आपण मोठे झाल्यावर त्या मिळवू शकू ना. पण आपल्याला आई बापांचा सपोर्ट तर आहे. मग ती किती मोठी गोष्ट आहे याची जाणीव आपल्याला तिथे गेल्यावर होते. म्हणून अशा ठिकाणी जायचं. हा बोल बाळा.
कुष्ठरोग ना, हाता हातापायाची बोटं सडतात त्या रोगामध्ये. हम्म नख नाही, बोटच अशी हे होतात, छोटी छोटी होतात त्यांची बोट, नखांपासून सुरू होत. हा हो आहे तो रोग. हो, आणि त्यांचे पण आता प्रमाण कमी झाले. आणि त्यांचे हसू बघून अब्दुल मनोमन सुखावणार होता, पण आता सारे संपले होते. का संपले होते त्याचं कारण मी मगाशीच सांगितलं. आता तो आश्रम शिफ्ट होणार होता आणि जेव्हा तो शिफ्ट होणार होता तेव्हा तो बिचारा तिथपर्यंत कसा जाणार? नाही जाऊ शकत ना, उसकी भी मजबुरी है. पण आता आता तेही मिळणार नव्हते. तो दोन दिवस ते दिवस एन्जॉय करायचा ना स्वतःच्या लाईफ मधले, म्हणजे त्या लोकांना जेव्हा सेवा द्यायचा तेव्हा त्याला सॅटिस्फॅक्शन मिळायचं ना. तो उसवलेला स्वतः स्वेटर घालून जात होता, स्वतःच्या स्वेटरसाठी पैसे खर्च करत नाहीये, पण तो त्या लोकांना त्या वस्तू घेऊन जायचे पैसे खर्च करत होता. एखाद्या वस्त्राचा एकाएकी रंग उडून जावा तशी त्याची जीवनाची इच्छाच उडून गेली. या साऱ्या वस्तूंकडे बघता बघता अब्दुलचे डोळे पाण्याने काठोकाठ भरून आले, म्हणजे पूर्णपणे भरून आले. त्यात तपोवनाचा परिसर विरघळत होता. हळूहळू रात्र उतरणीला लागली होती, म्हणजे रात्र संपत चालली होती. आता बघा, इन रियालिटी तपोवनाचा परिसर विरघळू शकतो का, मेल्ट होऊ शकतो का? याचा अर्थ तो त्याच्या आठवणीत बुडालेला होता. खरोखर असं तपोवन त्याच्या अश्रूमध्ये कसं विरघळेल? नाही विरघळू शकत ना. लेखकाची कल्पना आहे. अब्दुलच्या घरात कोण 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 राहत होतं? शन्नू आणि अनवर. अब्दुलने पिशवीतील वस्तू बाहेर काढल्या, कारण तो संक्रांतीला कुठे नेणार होता? तपोवनात. अब्दुल हळवा का झाला? कारण कष्टाने फुलवलेली कर्मभूमी सोडण्याच्या विचाराने दाजी साहेबांना किती यातना होत असतील याचा विचार करून तो हळवा झाला. तिन्ही प्रश्न लिहायचे त्यातले. हो हो, शन्नू शन्नो दोन्ही तिचीच नाव आहेत बाळा. झालं लिहून प्रत्येकाचं? जेव्हा तुम्ही परीक्षेसाठी अभ्यास करताय, पहिलं टेक्स्टबुक रीड करा, त्यानंतर बुकमध्ये जे इम्पॉर्टंट आपण प्रश्न लिहितो ते वाचा, त्याने तुम्हाला धडा लक्षात ठेवायला सोपं जाईल. आपल्या नोट्समध्ये वाक्यप्रचार, समानार्थी, विरुद्धार्थी, लिंग, वचन सगळं दिलेलं आहे. ते पाठ करावं लागतं. जर तुमची शाळा ऐंशी मार्काचा पेपर घेणार असेल तर चार मार्काचं हे समानार्थी, विरुद्धार्थी, लिंग, वचन विचारावं लागतं. जर शाळा चाळीस मार्काचा घेणार असेल तर ते दोन मार्काचं विचारतील. वीस, मग काय एक मार्काचं विचारणार? मग ते टीचर ठरवतात ना, ते टीचर ठरवतात मग त्यांना. हा, हा, अच्छा, अर्ध्या अर्ध्या मार्कासाठी विचार. ओके. तुमची बडबड थांबवा. ए, झालंय सगळ्यांचं लिहून? कोण लिहितंय? ए, तुम्ही स्लो आले तिकडे जीव द्या. घे मित्राची वही. कोणीच नाही लिहिलं म्हणजे हेच चालू आहेत. याच वर्षी दहावी द्यायची आहे ना? नाही का दोन हजार पंचवीस सव्वीस ना ते पुढे विचार करायचा. ए, आवाज बंद ठेवा.